आई ग आई, आई ग आई ग आई. महाराज महाराज सोडवा या दुखण्यातून महाराज. आई आ आई ग आई आ आई ग आ आई ग आई आ आई ग आई आई ग आ आई
कोण आपण? कुठून आलात?
माझं नाव गणेश. मी shegaoun तीर्थ आणि अंगारा घेऊन आलोय. डॉक्टर भाऊना फोडाच्या आजारानं ग्रासलंय, तेव्हा फोडाला लावायला अंगारा आणि तीर्थ घेऊन आलोय. येतो मी.
एवढ्या रात्री? सकाळी जा ना.
नाही, मला थांबता येणार नाही. मला रातोरात शेगावला गेलंच पाहिजे.
आई ग आ
दादा, तीर्थ घ्या हे.
आई ग आई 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 ग आई. गोपाळ, अरे हे गोपाळ, गोपाळ लवकर इकडे ये. हे बघ.
भाऊ, भाऊ तू सुदैवी आहेस. अरे रात्री shegaoun महाराजांनी अंगारा आणि तीर्थ पाठवलं ना, त्याचा परिणाम आहे हा.
हो रे.
जय gajanan maharaj.
Maharaj, Maharaj, मला जीवाच्या दुखण्यातून वाचवलं तुम्ही.
आणि माझ्या बैलाले साधं चारा पाणी बी विचारलं नाही डॉक्टर कवर.
महाराज, महाराज, माफी द्यावी महाराज.
गणी गण गणात भूत.